सर, बारामतीकरांनी अजित पवारांना का नाकारलं, नेमकं कुठे चुकलं बारामतीत?
बारामतीची निवडणूक आपण पहिल्यापासून म्हणत होतो की अत्यंत हाय व्होल्टेज निवडणूक आहे.
हम्म.
याचं कारण असं होतं की बारामतीच्या निवडणुकीचा निकाल हे अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीवरती परिणाम करणारा निकाल ठरणार होता आणि म्हणूनच अजित पवारांनी त्यांना असणारी सगळी ताकद या इलेक्शनला लावली होती, त्यांची सगळी पुण्याई त्यांनी कामाला लावली होती.
हम्म.
आणि त्या मतदारसंघातलं एकूण जे चित्र होतं तेही असं होतं की अजित पवारांचा विजय व्हावा यासाठी अनुकूल असणारं ते एकूण चित्र होतं. कारण सहा पैकी चार मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार, दोनच मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार, काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार, आणि त्याच्यामुळे असं वाटत होतं की सगळी यंत्रणा एका बाजूला आहे, सगळा फौजफाटा एका बाजूला आहे, आमदार एका बाजूला आहेत, राज्याचे पालकमंत्री अर्थमंत्री एका बाजूला आहेत आणि शरद पवारांसारखा एक वयोवृद्ध नेता एका बाजूला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे अत्यंत विषम लढत आहे असं वाटत होतं.
हम्म.
पण एक लक्षात आलं या निवडणुकीवरनं की तुम्ही किती ताकद लावली, निवडणुकीच्या आधीचं अरिथमेटिक किती जमवलं तरी शेवटी लोकांचा जो निर्णय असतो त्याच्यावरती मात करता येत नाही.
हम्म.
आणि याचमुळे मला वाटतं की बारामतीच्या पराभवाचं सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण असं होतं की बारामतीच्या मतदारांना, baramati जेव्हा म्हणतो तेव्हा baramati मतदारसंघातल्या साही मतदारसंघातल्या मतदारांना अजित पवारांनी शरद पवारांना या पद्धतीने सोडून दिलेलं, सत्तेसाठी सोडून दिलेलं आवडलं नाही.
हम्म.
त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसला. दुसरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या विरोधामध्ये ज्या भारतीय जनता पक्षाने सातत्याने आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्यांच्यावरती दादागिरीचे आरोप केले, त्यांच्याच घरातल्या त्यांच्याच पत्नीला मत द्या हे भाजपच्या मतदारांनाही रुचलं नाही आणि भाजपचा मतदार पूर्णपणे त्यांच्या बाजूला वळाला असं याच्यातून दिसत नाही.
हम्म. हम्म.
कारण सुप्रिया सुळेंची आजची आघाडी जवळपास आतापर्यंत एक लाखापेक्षा जास्त त्यांची आघाडी आहे आणि दोन हजार एकोणीसच्या विजयाच्या जवळपास त्या चालल्यात. याचा अर्थ असा आहे की त्यांना गेल्या वेळेला जितकी मतं मिळाली होती तेवढीच जवळपास साधारणपणे त्यांनी आता मिळवलेत, मताधिक्य पण त्यांनी कायम राखलंय.
हम्म.
याचा अर्थ भाजपची सगळी मतं त्यांच्याकडे ट्रान्सफर झाली नाहीत, हा दुसरा मुद्दा.
हम्म.
तिसरा मुद्दा आहे की या पूर्ण प्रचाराच्या दरम्यान अजित पवारांनी जी भाषा वापरली होती अनेक ठिकाणी प्रचार करताना की सत्तेमध्ये आम्हीच आहोत राज्याच्या, उद्या सत्तेमध्ये सत्तेचा वाटा तुम्हाला पाहिजे असेल, विकास कामं जर तुमची करायची असतील तर मीच आहे इथं, तर ही थोडीशी अरेरावीची भाषा, दादागिरीची भाषा, तीही मतदारांना फारशी आवडली नाही.
हम्म.
मला वाटतं की ही तीन प्रमुख कारण आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं चौथं कारण असं होतं की शरद पवारांनी या निवडणुकीमध्ये जी रणनीती आखली होती, म्हणजे गेल्या त्यांच्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या संसदीय कारकिर्दीमधले त्यांचे जे कोणी राजकीय विरोधक असतील ते कुठल्याही राजकीय विरोधकांमध्ये त्याच्याबद्दलचं कुठलीही कटुता मनात न ठेवता, कुठलाही अहंकार न बाळगता ते स्वतः प्रत्येकाला भेटले, स्वतः प्रत्येकाकडे जाऊन त्यांनी मनधरणी केली आणि त्या या छोट्या छोट्या गोष्टींचा परिणाम सगळ्याचा एकत्रित असा झाला की जवळपास लाखापेक्षा जास्त मताधिक्य सुप्रिया सुळे मिळवतात.
हम्म. हम्म.
आणि याच्या विरुद्ध अजित पवारांच्या बाबतीमध्ये होतं. अजित पवारांनी गेल्या तीस वर्षामध्ये जितक्या राजकीय लोकांना त्यांनी दुख राजकारणामुळे त्यांनी वैर निर्माण झाला असेल, दुखावला असेल, त्यातल्या लोकांशी त्यांनी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला, पण हे मनोमिलन अगदी वर काय म्हणता येईल त्याला कृत्रिम होता असं दिसून आलं.
हम्म. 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 हम्म.
त्याचा परिणाम मतदानावरती झाला नाही किंवा असं झालं की नेते सगळे एका बाजूला आले परंतु जनता त्यांच्या मागे आली नाही, नेत्यांनी सांगितलेलं जनतेने ऐकलं नाही.
हम्म. कार्यकर्ते. हम्म.
त्याच्यामुळं बारामतीकर बारामतीकरांचा निकाल हा पूर्णपणे अजित पवारांच्या विरोधामध्ये गेला. हा निकाल खरं तर अनपेक्षित दोन अर्थाने, एक तर इतकं मताधिक्य मिळेल असं कोणालाही वाटत नव्हतं की निवडणूक अत्यंत चुरशीची आहे, अत्यंत घासून होईल, मताधिक्याचा मताधिक्य फार राहणार नाही असं वाटत होतं.
हम्म.
पण एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य या याचा अर्थ हा अजित पवारांचा सपशेल पराभव बारामतीकरांनी केलेला आहे. अजित पवारांना या निवडणुकीमध्ये पूर्णपणे नाकारलेला आहे. प्रश्न असा उरतो की यापुढे अजित पवारांचं राजकीय भवितव्य काय असेल, तर याच्यात दोनच शक्यता दिसतात.
काय असेल?
एक म्हणजे अजित पवारांना पूर्ण शरणागती पत्करून पुन्हा शरद पवारांकडे जावं लागेल, किंवा या निवडणुकीचा परिणाम असा होणार आहे की आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवारांच्या गटाने जे काही यश मिळवलेलं आहे, काँग्रेसने जे काही यश मिळवलेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने जे काही यश मिळवलेलं आहे, त्याच्यामुळं बाळासाहेब ठाक सॉरी अजित पवारांच्या मागे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आता आमदार आहेत किंवा एकनाथ शिंदे यांच्या मागे जे काही आता शिवसेनेचे आमदार आहेत, यांच्यामध्ये आजच्या दिवसापासून अत्यंत चलबिचल सुरू झालेली आहे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राचं जनमत हे भारतीय जनता पक्षाच्या प्रामुख्याने विरोधामध्ये या निवडणुकीमध्ये सिद्ध झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळं जे आता सत्तेमध्ये असणारे आमदार आहेत यातले किती आमदार अजित पवारांच्या पाठीमागे राहतील याच्याबद्दल आता पूर्णपणे शंका आहे.
हम्म.
यातले बहुसंख्य आमदार आपापल्या मतदारसंघातलं गणित लक्षात घेऊन ते पुन्हा शरद पवारांकडे जातील आणि अजित पवार एकाकी पडण्याची शक्यता त्याच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आता अजित पवारांनी जवळपास चार जागा आता लोकसभेच्या निवड लढवल्या, त्यातली एकच जागा ते आता कशीबशी जिंकतात अशी शक्यता आहे. बाकी तिन्ही ठिकाणी त्यांचा अत्यंत दारुण पराभव झाला. त्यामुळे अजित पवारांना नेता म्हणून स्वीकारलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रवादी काँग्रेस खरी कोणाची याच्यावरती लोकांनी शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की अजित पवारांचं राजकीय भवितव्य अत्यंत अडचणीत आलेलं आहे.
हो.
त्यांना एकतर संपूर्ण शरणागती पत्करून पुन्हा शरद पवार यांच्याकडे जावं लागेल किंवा त्यांना शून्यापासून सुरुवात करावी लागेल, पुन्हा त्यांना राजकारणाची स्वतःची आखणी करायला लागेल आणि हे सगळं पुन्हा जर तर वरती आहे. लोक त्यांना किती सहकार्य करतात, किती पाठिंबा देतात यावर त्यांचं पुढचं राजकीय भवितव्य अवलंबून असेल.